लाडकी बहिणींनो, आनंदाची बातमी आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही जी काही स्क्रीनशॉट आहे ही पाहत असाल की जो काही हा हप्ता आहे आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जो काही पेमेंटचं नोटिफिकेशन, जो काही मॅसेज आलेला आहे तो स्क्रीनशॉटमध्ये मी वरती थंबनेलमध्ये टाकलेला आहे. तर आजपासूनच जी काय जो काही हप्ता आहे ऑक्टोबर महिन्याचा तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या अंतर्गत तुम्हालासुद्धा हप्ता हा जमा होईल, कारण की ज्याची के वाय सी झालेली आहे त्यांना हा हप्ता पडत आहे आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना हा हप्ता मिळत आहे. मित्रांनो, तर तुमचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला एक दोन तीन दिवसांतर्गत हप्ता येईल. तुमची के वाय सी जर झाली असेल तर लवकरच तुम्हाला या दोन तीन दिवसामध्ये हप्ता हा मिळेल. म्हणजे दहा तारखेपर्यंत हप्ता हा प्रत्येक पात्र लाभार्थीच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे. तर एक अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेली आहोत. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.